जयंत पाटील उदय सामंतमध्ये 1.5 तास गुफ्तगू. Eknath शिंदेंच्या सूचनेनंतर भेट झाल्याची सूत्रांची माहिती. शिवसेना वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर टीजर लॉन्च. टीजरमधून ठाकरे गट आणि शिवसेनेची एकमेकांवर टोलेबाजी. जयश्री पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश. सांगलीमध्ये Congress ला मोठा धक्का. राज्यात हिंदी भाषेच्या सक्ती खपवून घेतली जाणार नाही, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी ठणकावलं. पुण्यात मनसैनिकांनी फाडली बालभारतीची हिंदी भाषेची पुस्तकं. पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. मनसेसोबत युती केल्यास फायदाच होईल, ठाकरेंसोबतच्या बैठकीमध्ये माजी नगरसेवकांचा सूर. महापालिका निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे आणि श्रीकांत शिंदे भिडणार, तर शिवसेनेचं नेतृत्व श्रीकांत शिंदेंकडे, तर ठाकरे गटाचं नेतृत्व आदित्य ठाकरेंकडे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची विशेष उपस्थिती. देहूमध्ये लाखो वारकरी सुद्धा होते हजर.